आजच्या या संविधान दिनी आपण भारताच्या लोकशाहीचा सर्वात भक्कम पाया, आपले संविधान, याला सन्मानपूर्वक वंदन करतो. भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांवर आजचा भारत उभा आहे. आज पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात संविधान प्रथम ही भावना संपूर्ण देशाच्या विकास मार्गाला दिशा देत आहे आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शासनाची प्रत्येक योजना, प्रत्येक उपक्रम संवैधानिक मूल्यांना केंद्रस्थानी ठेवून पुढे जात आहे. संविधान दिन हा फक्त स्मरणाचा दिवस नाही, तो आपण नागरिक म्हणून निभावायच्या कर्तव्यांचा संकल्प दिवस आहे. आपण सर्वांनी मिळून डॉक्टर आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गाने अधिक सक्षम, अधिक समतामूलक आणि अधिक प्रगत भारताची निर्मिती करत राहण्याची नव्याने प्रतिज्ञा करण्याचा दिवस आहे.